हरिओम. Omkar Yog You Tube चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला अपानवायू मुद्रा कशी करायची ते सांगणार आहे. अपानवायू मुद्रा आपल्या हाताच्या पाचही बोटांपैकी अंगठा, मधलं बोट आणि अनामिका म्हणजेच रिंग फिंगर यांची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत आणि पहिल्या बोटाचं टोक अंगठ्याच्या मुळाशी लावायचं आहे, करंगळी सरळ. ही झाली अपानवायू मुद्रा. याच मुद्रेला हृदय संजीवनी मुद्रा पण म्हणतात. का बरं असं म्हणतात ते आपण जाणून घेऊया. कारण कुठल्याही प्रकारच्या हृदयविकारामध्ये ही मुद्रा केली तर याचा निश्चित फायदा होतो. औषधोपचारांसोबत ही पण मुद्रा करत जा. ज्यांना ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे, छातीत दुखण्याचा, Anjina Pain चा त्रास आहे, उच्च रक्तदाबाचा त्रास आहे, या सर्वांनी ह्या मुद्रेचा सातत्याने अभ्यास केला तर निश्चितच तुम्हाला या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी फायदा होईल. त्याचप्रमाणे डोकेदुखीचा त्रास असेल, दम्याचा त्रास असेल, बऱ्याच जणांना हल्ली सायटिकाचा त्रास होतो, गुडघेदुखी तर कॉमनच झालेली आहे. या सर्व त्रासांसाठी तुम्ही या मुद्रेचा सतत अभ्यास केलात तर तुम्हाला निश्चितच फायदा होईल. ही मुद्रा दिवसातनं 3 वेळा 20-20 मिनिटं सलग अशी केली तर आणि दीर्घकाळ सातत्याने केली पाहिजे तर या मुद्रेचा फायदा होणार आहे. आणि नेहमी सांगतो त्याचप्रमाणे महत्त्वाचं की गच्च दाबायची नाही आहेत बोटं, बोटाची टोकं एकमेकांना हलका दाब देत टेकवायची आहेत. जिना चढताना धाप लागत असली तर तुम्ही ही मुद्रा जिना चढण्यापूर्वी एक 5 मिनिटं केलीत आणि मग जिना चढलात तर तुम्हाला कमी धाप लागेल. तसंच शरीराचं तापमान संतुलित ठेवण्यासाठी पण अतिशय उपयुक्त आहे ही मुद्रा. पुन्हा एकदा समजून घ्या ही मुद्रा कशी करायची. आपल्या हाताच्या पाचही बोटांपैकी अंगठा, मधलं बोट आणि अनामिका म्हणजेच रिंग फिंगर यांची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत आणि पहिल्या बोटाचं टोक अंगठ्याच्या मुळाशी लावायचं आहे, करंगळी सरळ. या पद्धतीने अपानवायू मुद्रा सलग 20 मिनिट अशी दिवसातनं 2दा 3दा केलीत, दीर्घकाळ सातत्याने केलीत तर या मुद्रेचा अतिशय उत्तम फायदा तुम्हाला होणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जेव्हा हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी छातीमध्ये जेव्हा कळ यायला सुरुवात होते तेव्हा जर तुम्ही लगेच ही मुद्रा करायला सुरुवात केलीत तर प्रथमोपचाराचं अतिशय चांगलं काम ही मुद्रा करणार आहे. तर अशीच उत्तमोत्तम माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. तुम्ही सुद्धा विसरू नका चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला. हरिओम.